हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर गुड आफ्टरनून सर्वांना. दुपारची वेळ आहे आणि बघा आता तुम्ही म्हणाल दुपारची वेळ आहे आणि हे काय चाललेलं आहे, तर बघा आजी आणि बाबा बाजारात जाऊन आलेले आहेत आणि त्यांनी येताना ना सगळ्यांना दोन दोन दाबेली आणल्या होत्या. आणि मी घरी मठ्ठा केला होता, म्हणजे ताकामध्ये ना मस्तपैकी साखर, मीठ, धनाजिरू पूड आणि फ्रेश अशी कोथिंबीर घालून ना छान ताक घुसळून घेतलं होतं, त्याचा मठ्ठा केला होता. तर इथं बघा आता मी ना ग्लास भरून सगळ्यांना प्यायला दिलेला आहे. आणि हे आहेत जांभळं. तर सगळा रानमेवा जो आहे ना, करवंद, तुतू, अंजीर, जांभळं, जे काही प्रत्येक सीझनचं फळ आहे ना, आजी बाबा आणत असतात. तर आता इथं सगळ्यांनी ना दाबेली खाल्ल्यानंतर आणि ताक पिल्यानंतर हे ताजे ताजे जे जांभळं आहेत त्यांनी आणलेले आहेत. तर एका शेतकऱ्यांकडनं विकत घेतली होती, तर आता तेच आमचं खाणं चालू आहे. तर ताईंनो, आज चक्क आम्ही स्वयंपाक केलेला नाही आहे, म्हणजे कोणीही जेवलेलं नाही आहे. आता हे जे आम्ही खातो आहे ते दुपारचंच जेवण आहे, म्हणजे जेवणच आहे असं समजूया, कारण भूक तर काही जास्त लागलेली नाही आहे, कारण पाऊस पडतो आहे इकडे, दुपारचं खूप ऊन पडतं आहे आणि संध्याकाळी पाऊस पडतो आहे. तर बघा आयुष आणि देवाची मस्ती कशी चालू आहे. तर इकडं आमचं जांभळं करवंद खायचं चालू आहे. आता बघा मठ्ठा वगैरे पिऊन झाला, मस्तपैकी पोटभर असं दाबेली खाल्लेली आहे. वडापाव सतत नको वाटतो म्हणून म्हटलं येताना दाबेली घेऊन या म्हणजे मग, तर त्यांनीसुद्धा दाबेली खाल्लेली आहे, सगळ्यांनी दाबेली खाल्ली आहे घरामध्ये. आणि ज्या काही आता भाज्या आहेत ना त्याच आता आम्ही निवडत बसणार आहोत. भाज्या निवडल्यानंतर ना शेतामध्ये जायचं आहे. तर शेतामध्ये ना पानाडी आलेले आहेत पाणी बघण्यासाठी, तर आम्ही सगळेच जाणार आहोत. तर इकडे बघा आता सगळ्या भाज्या आहे ना पटपट आधी निवडून घेतो आणि मग लगेचच म्हणजे सगळी जी कामं आहे ना वेळच्या वेळी आटपलेली बरी असतात, मग किती वेळ लागतो आहे आणि किती नाही शेतात, तर त्यामुळे ना इकडे आता भाज्या निवडायला घेणार आहे. तर आता घाई तर इतकी झालेली आहे, 15 ते 20 मिनटात पानाडी येणार आहे शेतात पाणी बघायला. आणि आईंनी इकडं ना गवारी आणली होती, वाटाणा आणला होता आणि फळंच भरपूर आणली होती, भाज्या थोड्या आणल्या होत्या, अंजीर वगैरे आणले होते, तर ते स्वच्छ धुवून वगैरे फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत पिशव्या भरून. आणि वाटाणा आणि गवारी सोलायचं काम आमचं चालू आहे. तर मला थोडं व्हिडिओ एडिटिंगचं काम होतं, पण ते कसं आहे आता ह्या सगळे निवडत बसलेले आहेत आणि ना मीच एकटी <laughs> तर मीच एकटी कसं काम करत बसणार आहे मोबाईलवर. आणि इकडे आयुषला का मारलं ताईंनो, तर त्याला मी म्हटलं हात जरा पटापट चालव रे. तर तो मला म्हणाला माझा जर हात चालायला लागला ना तर फुलकटं खाली आणि शेंगा दाणे आहेत जे वाटाण्याचे दाणे ते तोंडामध्ये जातील. तर असं तर काहीतरी कॉमेडी बोलत असतो मधून, भरपूर हसायला येतं आणि एक दोन थापासुद्धा मी मारत असते. तर म्हणजे आईचा हात काही लागत नाही म्हणा, पण आपलं असंच. तर असं आता हे भाज्या आहे ना पटापट निवडून घेतो आणि मग निघतो रानामध्ये जायला, शेतामध्ये जायला. तर हा ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला बघायला मिळेल की नक्की पानाडी हा पाणी कसा बघतो, त्यांना कसं बरं कळतं की जमिनीखाली कुठं पाणी आहे आणि कुठं नाही. तर तिकडे जाण्याआधी ना ताईंनो एक छोटीशी रेसिपी मी शूट केली होती, तर ती पाहून घेऊया. तर रेसिपी अशी आहे की आपण आज ना वामकरी करणार आहोत. आज नाही, शूट करून ठेवली होती पण तुमच्याबरोबर शेअर करायची राहिली होती. तर इकडे बघा, 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक वाटीभर खोबरं खिसून घेतलेलं आहे, अर्धा इंच आल्याचा तुकडा आहे आणि कोथिंबीर. त्यानंतर एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, मोठं मोठं कट केलेलं आहे आणि कांदा मोठा मोठा कट करून घेतलेला आहे, अगदी बारीकही कट केलेला नाही आहे. आता ह्याच्या सगळ्याचं ना वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता याचं बघा असं अशा पद्धतीनं वाटण बारीक तयार झालेलं आहे. पाणी वगैरे घालायचं नाही, टोमॅटोला पाणी असतं बरं का. शक्यतो कोरडं वाटलं जाईल असा प्रयत्न करायचा, जर नाही वाटलं गेलं तर थोडंसं पाणी घाला. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आता त्यामध्ये घातलेलं आहे तेल, 2 चमचे तेल घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानं घाला. त्यानंतर त्यामध्ये घातलेले आहे हळद, हळद घातल्यानंतर हिंग घातलेलं आहे, अर्धा चमचा हिंग घालायचं आणि छोटा एक चमचा हळद घातलेली आहे, अगदी छोटासा चमचा आहे बरं का. आणि त्यामध्ये ना ही वाम जी आहे ना ती सोडायची आहे आपल्याला या तेलामध्ये. तेलामध्ये हळद हिंग सोडल्यानंतर वामचे तुकडे जे आहेत ते सोडायचे आहेत आणि मस्तपैकी हे आपल्याला ना तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. तर असं केलेले ना हा मासा जो आहे ना तर तो वितळत नाही, विरघळत नाही कालवणामध्ये, अगदी बर्फीचा तुकडासारखा जसा आहे तसाच राहतो. तर ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा, खूप मस्त ही टिप आहे आणि कामही करते, तर त्यामुळं ना ही टिप तुम्ही नक्की यूज करा. तर फिश करी करताना या पद्धतीनं तुम्ही नक्की करून बघा. तर बघा आता इकडे मी मस्तपैकी मासा हा फ्राय करून घेतलेला आहे, तर तो आपल्याला ना काढून घ्यायचा आहे. छान असा परतवला ना, घट्ट झाला ना मासा की मग आपल्याला ना ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला ना या तेलामध्ये, याच तेलामध्ये बरं का, तुम्हाला जर तेल कमी पडत असलं तर तुम्ही अजून थोडंसं वरनं घेऊ शकता, पण याच तेलामध्ये ना म्हणजे ते एवढं तरी काय माशाला तेल लागत नाही जास्त, तर याच तेलामध्ये आपल्याला घरगुती लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर काटदरेंचा मी मसाला घातलेला आहे, इथं फिश करी मसाला घातलेला आहे आणि कश्मीरी लाल चिली पावडर घातलेली आहे.
तर बघा आता हा तेलामध्ये ना मसाला भाजल्यानंतर आपल्याला पुन्हा त्यामध्ये वाटण घालायचं आहे, जे आपण आधी वाटलेलं आहे. सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलं ना हे वाटण, तर तेच वाटण आपण या तेलामध्ये घालून भाजून घेणार आहोत. आता हे वाटण छान परतवल्यानंतर हलवून हलवून छान परतवून घ्यायचं आहे. आणि तेल जर तुम्हाला वाटलं की थोडंसं कमी आहे तर तुम्ही यामध्ये अजून थोडंसं तेल ॲड करू शकता. तर बघा इथे ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला वाटला होता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आणि त्या भांड्यातलं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर बघा हे पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता हा मसाला सगळा भाजून घेणार आहे. जरा टेस्ट बघत होते की नक्की म्हणजे काय झालेलं आहे, काय कमी काय जास्त. आणि मग त्यानंतर ना यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर बघा इथे मीठ घातलेलं आहे. सगळ्यात शेवटी मसाला भाजून झाल्यानंतर मीठ घालायचं आणि मीठ घातल्यानंतरसुद्धा त्याला छान असं तेल सुटतं बरं का. आता तेल सुटल्यानंतर आपल्याला ना यामध्ये आता मी थोडंसं तेल घातलं, मला जरा कमी वाटत होतं, त्यामुळे तुम्हाला जर जास्त तेलकट भाज्या नसतील खायच्या तर नक्कीच तुम्ही तेलाचा कमी वापर करा. मी तर सगळी जी कालवणं आहेत, भाज्या, रस्सा भाजी कमी तेलातच करते सगळे पदार्थ. तर आता हे मासे जे आहेत फ्राय करून घेतलेले ते आपण या वाटणामध्ये घालून मस्तपैकी परतवून घेऊयात. आणि हे परतवल्यानंतर आपण जे गरम करायला पाणी ठेवलेलं आहे मिक्सरच्या भांड्यातलं, तर तेच पाणी आपण या कालवणामध्ये ओतणार आहोत, करीमध्ये ओतून देणार आहोत. तर बघा आता इकडं ओतल्यानंतर मस्तपैकी त्याला एक ना उकळी फुटेल. तर हे पाणी जे आहे ताटात आपण मासा काढला होता तर त्या ताटातसुद्धा थोडं पाणी घेतलं आणि कालवणामध्ये ओतून दिलेलं आहे. तर अशी फिश करी तुम्ही नक्की करून बघा, भारी लागते ताईंनो, नक्की नक्की करा. आणि खूप सोपी आहे, जास्त झंझट नाही, हे भाजा ते भाजा असं. बघा बर्फीसारखा तुकडा जो आहे तर तो तसाचा तसा आहे, जरासुद्धा विरघळलेला नाही आहे. आणि मासा आणि तर्री तर तुम्ही पाहू शकता मस्त आलेली आहे कालवणाला आपल्या रस्सा भाजीला. तर अशा पद्धतीनं फिश करी मी केली होती. आणि ही फिश करीचं जे शूट आहे ना ते खूप दिवस झालं मी काढून ठेवलं होतं, पण तुमच्याबरोबर शेअर करायलाच मिळालं नाही मला. तर म्हटलं चला आज तुमच्याबरोबर ही फिश करीची रेसिपी आहे ना तर ती शेअर करूया. तर बघा आता इकडे आमच्या भाज्या बिज्या निवडून झालेल्या आहेत तोवर, पण आता तुम्हाला इकडे मी जरा घट्टपणा दाखवते भाजीला किती दाटसरपणा आलेला आहे आपण जे वाटण तयार केलं होतं त्याने. आणि फिशचे तुकडे पण तुम्ही पाहू शकता, जसे च्या तसेच आहेत, जरासुद्धा विरघळलेले नाही आहेत. तर खूप सोपी पद्धत आहे ताईंनो, नक्की एकदा यूज करून बघा. खूप सोप्या पद्धतीने हे कालवण होतं आणि जास्त काही मसाले वगैरे वाटघाट करायची गरज नाही, वापरायची काही, एकदम शॉर्टकट पद्धतीनं मी तुम्हाला ही रेसिपी सांगितलेली आहे. तर आता चला आपण जाऊया शेतात.
हा, कुठे निघालोय आपण?
रानात.
पानाड्या आलाय पाणी बघायला.
तर ना पाणी बघायचंय रानामध्ये. रानात गेलं म्हणजे निघालेलो आहोत. आता किती वाजले तो? 4:30चं तरी, 4चं तरी टायमिंग आहे. आणि व्हिडिओ एडिटिंग करत होते, जाणारच नव्हते मी, पण यांचं चाललंय चल चल बघायला मिळेल पाणी. आणि जर समजा पाणी सांगितलंच तर पाणीसुद्धा लगेचच आपण मारून घेणार आहोत. मग तिथून पुढं बरेचसे का हां, मग तेच की बोर मारून घेणार आहोत.
बोर मारून घेणार आहोत.
जर पाणी सांगितलं ना की जवळच पाणी आहे किंवा म्हणजे अगदी जास्त खाना वगैरे लागलं नाही ना, बोर जास्त मारावी लागली नाही तर मग चला.
चला.
आणि आंबे पण काढायचे राहिलेत, अधूनमधून पाऊस येतोय.
इथे पण पोटतोय.
हे काय तर सगळे आंबे आपले उतरावायचे राहिलेले आहेत. किती बघा वरचे तर आहे ना पिवळे झालेत, पाड लागलच थोड्या दिवसात.
पाऊस नाही पडणार. चेंबलेली बॉल आहे काय ते?
मग ते काढून ह्याच्यात हे का नाही पेटीत ठेवायचे पिकायला.
ती बॉल चेंबलेली. ते पप्पा, ते बॉल आहे का चेंबलेली?
हाय बोर मारून झाल्यानंतर हेच काम आहे आपल्याला, आंबे काढून ठेवायचे. तर चला आता जाऊया पाणी बघायला. पाणी जर लागलं नशिबाने देवाच्या दयेने तर लागायलाच पाहिजे. आणि लागलं की लगेचच आपण पुढचा कार्यक्रम काय असतो म्हणजे असतं देवाचं सगळं करायचं असतं. पाणी लागल्यानंतर तर मी शेअर करेनच तुमच्याबरोबर, तर ते सगळं करून घेऊया. किती पट्टी आपली
लाव रे.
ते कुठं पुरी झाड
हे काय इथं होतं, इथं त्या डिकाळात तिथे.
लई.
कुणाची इथं अजून?
हा.
अजून कुणाची?
मांगडे साबळे आळीला सुंदराबाई म्हणून राहायला होती बघा.
हा
ते आमच्या मामाची चुलती.
पिलू इकडे या.
नवगाण्याची मालकमपेठची जमीन बघा.
हा,
ते आता सगळं ते मक्षीला तिकडंच हे झालं.
त्या खांबापर्यंत ना तुम्ही
हो.
हो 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 हो.
अशी हे बरोबर का? मी तिथे त्या तिथे त्या तिथे हा, त्या माणसाने इथं दाखवलं.
नाही,
तिथं हा
इथं हा हा, बरोबर आहे.
सगळी चर होती, वड्याची चर होती.
हा, बरोबर दाखवलंय, बरोबर दाखवलं.
नाळ आहे, नाळ म्हणजे हे म्हणतात
हो, हे वगाळ होतं.
दाखवलं. हा
वगाळ होत.
त्याने इथं एक दाखवला होता पॉईंट, ते तिथं असा बघा समोरच.
हा.
आणि ह्या इथं एक दाखवला होता. त्या बोरी खाली एक आहे बघा,
कुठले ह्या मोठ्या?
ह्या मोठ्या बोरी. आणि त्या लाईटीच्या खांबाच्या तिथे एक स्पॉट आहे.
हा स्पॉट सगळ्यात जोरात आहे.
आहे ना?
हा, पण हे तुम्हाला खाली जायला लागणार आहे.
आपल्या जोरात असेल तोच पाहिजे.
जाऊ द्या की कितीपर्यंत रे,
आलेलं आहे का?
तुम्हाला 350 पर्यंत जायला लागणार आहे. 350.
कितीपर्यंत होत नाही.
आता ते काय 80 रुपयाने मारतात, 350 रुपये स्पेसिंग.
हा हा
स्पेसिंग तुम्हाला इथं जादा बसणार आहे, कारण हे.
हा पण कायमच झालं पाहिजे भाऊ.
हो, आता हे बघा, तुमचं नशीब बी तेवढं.
नाही, हे नसलं तर ते सांगतात कसं काय नाही.
हा
हो,
नशीब नाही आपल्याला ना, कायमच पाहिजे.
कायमचं निघणार.
होय ना?
पण आत्ता तुम्हाला तुमच्या अपेक्षेप्रमाणे जादा, म्हणजे की तुम्ही म्हणाल आत्ता आम्हाला की 2 इंची पाणी पाहिजे, असं नाही आत्ता व्हायचं. आत्ता तुम्हाला 1-1.5 इंची पाणी इथं लागेल. पण पावसाळ्यात पाणी बाकी तुमचं 12 तासांनी बी हलणार.
पावसाळ्यात एवढं क्षेत्र तर भिजाय पाहिजे ना आपलं.
हा, ही तुमचं ही तुकडी दोन्ही. हा, क्षेत्र भेटणार, पण आत्ताच्या कंडिशनला नाही आत्ता, कारण काय झाले, पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळे आणि तळात पाणी जादा गेलं.
कमी असू द्या की, असू द्या भाऊ,
नाही, इकडंच आम्हाला बांधायचं इथं. म्हटलं इकडं असेल पॉईंट तर बरं.
तर चांगलं आहे ना आपलं.
हो, आहे ना,
किंवा त्या ह्या बोरीच्या खाली पण बघूया.
आहे ना, या बोरीच्या खाली बी आहे. ह्याला जो नळ आहे त्यात बी तसा आला पाहिजे. एक ह्या गणपतदारीच्या तिथे आहे बघ,
हा
त्या तिथला असा नळ इथं खाली आला. हा जवळजवळ 220 फुटावर नळ.
300 पर्यंत जाऊ द्या, ऐका, पण आपल्याला पाणी भरपूर पाहिजे.
हो हो, आता बघा, आता तुमचं नशीब, आता मशीन
हा, आता
हो
काय दाखवते.
मशीन
आता मला खाली दिसतंय ते मी आपलं तुम्हाला सांगितलं.
हो सांगताय आता बरोबर.
आता त्या पप्प्या बरकड्याला काय येतं, डोंगराच्या कड्याला वड्यात.
ते पण लाल मातीचाच बघायला तोच येतो.
हो, नारायण बरकड्या काय करत हे बाबू, हे ते तिथे एक बघ हा त्या कोपऱ्यात, हा त्या मावशीच्या पायाखाली ते तिथे एक दगड आहे ना, दगडाचा तिथे ह्यो पांढरा दगड आहे का त्याच्यासमोर तिथे, आणि ह्या बोरी खाली ना त्या खांबाच्या तिथं.
तिकडं नको बुवा, तिकडं काय
तिकडं नको.
नाही, बघूया, चेक करूया आपण
विषय, चेक करूया.
हा हा
कुठे जादा असेल ना.
हा ज्यादा बाळा कुठं असेल तिथं दाखव.
हा, नारळ आणलाय ना?
सगळ्यांना हो का लिंब,
नारळ आणले, दोन नारळ, लिंब.
नारळ मोठा आहे का?
मोठा आहे तो.
नारळ लिंब.
ए भाऊ, त्या सॅक मध्ये बघ, स्क्रूड्रायव्हर आहे का?
रामरावाला.
ते आत्ताच नको. मग असलं तर बाबा आपण हे बघा, इथं आता काय बस खाली. हे त्या सॅक मध्ये आहे, सॅक मध्ये ते नको,
मधल्या कप्प्यात.
दगड ठेवायची.
ठेवू का?
हा, दगड एक ठेवा.
इथं पण आहे. हे काय दगड इथं एक आहे. मोठा ठेवायचा.
त्या पिंपळाच्या झाडाच्या तिथे ये बरोबर. त्या इथे खाली दगड घेऊन ती
हा, तो कसलं फिरतंय.
तिथं जास्त आहे.
ते म्हणले तिथं जास्त आहे पाणी.
पप्पा कुठे गेले?
गेले बुवा साहेबांना.
अरे इथं काय बांधते?
हम्म?
काय बांधते?
काय बांधाराच आहे.
नाही नाही, खड्डं काढले तर हे काढला असतं ना मग ना. ठेवा त्याच्या खाली ती मशीन फिरवते ती.
लय फिरती मशीन. तिथंच पाणी असणार आहे जास्त.
खाली दगडावर दगडावर.
ठीक आहे.
हे हे ठेव. हे जरा तुम्हाला साफ करायला लागेल.
हो, ये. पण कशाने करणार आता? काय खोरं नाही आणलं काय?
नाही नाही, आता नाही.
मारता वेळेस ना.
हा.
चालेल.
तर ताईंनो, आपल्या या रानामध्ये हा पॉईंट सांगितलेला आहे आणि जिथे बघा ही मशीन जास्त स्पीडनं फिरत आहे तेच हे पाण्याचं म्हणजे हा पॉईंट आहे. इथं जर बोर मारली तर बऱ्यापैकी प्रमाणात पाणी लागणार आहे असं सांगितलेलं आहे. म्हणजे सगळे जे पॉईंट चेक केलेले आहे त्याच्यापेक्षा हा जो पॉईंट आहे ना यामध्ये भरपूर पाणी आहे. तर आता इथं जे काही असतं आपलं म्हणजे विधी पूजा करणं तर ते सगळं चालू आहे. 2-3 वेळा चेक केलेलं आहे, एकदा मशीनने चेक केलेलं आहे आणि एकदा बघा आपलं जी पारंपरिक पद्धत आहे नारळ हातावर धरलेला आहे आणि नारळ मग असा उभा राहतो. आता हल्ली आत्ता मशीन निघालेल्या आहेत पाणी चेक करायच्या, पूर्वी मशीन नव्हत्या. तेव्हा ही आपली जी जुनी पद्धत आहे पारंपरिक पद्धत, तर अशाच पद्धतीनं पाणी बघितलं जायचं. आणि तो हा नारळ बघा बरोबर असा तळ हातावर उभा राहतो. तुम्ही जर नीट लक्ष देऊन पाहिलं तर त्या दादाचे जे बोट आहेत ते सुद्धा अगदी सरळ ताट आहेत आणि त्याच्या तळ हातावर नारळ उभा राहतो, म्हणजे या ठिकाणी पाणी आहे. आता बोर नक्की कधी मारायची आहे तर हे सगळं डिस्कस करून मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेनच. तर आता मी इथंच एंड करते आपल्या ब्लॉगचा. तर पुन्हा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि टेन्शन फ्री राहा. फिश करीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आजचा ब्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला, बाय बाय.